दोन्ही संघांच्या पाठी लाईनमन चला, लाईनमन दोन्ही संघांच्या पाठी. आयुष कामेरकर, राज आमरे दोन्ही संघांच्या पाठी लाईनमन गेलेले. जय हनुमान झरेवाडी, जय हनुमान पानवल घवाळीवाडी, जय हनुमान जय हनुमान दोन्ही संघ जय हनुमान असे येऊन ठेपलेले आहेत. आणि हे सांगत असताना त्या ठिकाणी जय हनुमान पानवल घवाळीवाडी संघाकडून एक चांगलं असं क्षेत्ररक्षण, चांगली पकड या ठिकाणी पाहायला मिळते. बाबू कळंबटे याला बाहेर काढलेला आहे. आपल्या पहिल्या चढाईमध्ये त्याला चांगली अशी क्षेत्ररक्षण दाखवलंय आणि चांगली पकड करून मैदानाच्या बाहेर टाकलाय. दोन्ही संघ जय हनुमान घवाळवाडी संघाकडून हा एक चढाई वीर आहे. मला वाटतं क्वार्टर फायनलच्या सामन्यामध्ये 13-0 अशी गुणसंख्या होती, 0 संख्या होती आणि समोरच्या टीमची 13 आणि 13 वरून 4 गुणांनी हा संघ विजय होऊन सेमीफायनल मध्ये दाखल झाला आणि सेमीफायनल मध्ये सुद्धा 2 गुणांनी तो संघ विजयी झाला. आणि पुन्हा आता झरेवाडी संघाच्या समोर येऊन फायनल साठी ठेपलेला आहे. पाहूया काय होतंय ते. अभि कळंबटे हाही चांगला मोहरा आहे या झरेवाडी संघासाठी आणि सातत्य वारंवार त्याच्या चढाई अशा यशस्वी अशा चढाया आपण पहिल्या सामन्यापासून पाहायला मिळतोय. आणि खरोखर झरेवाडी संघासाठी एक गुण, पहिला गुण त्याने मिळवला आहे. तिसरी चढाई do or die raid आहे. पाहूया काय होतंय, काहीतरी करायचंय आपल्याला आणि नाहीतर बाहेर जायचंय, मैदानाच्या बाहेर एक खेळाडू बाद करायचा आहे, नाहीतर मैदानाच्या बाहेर जायचं आहे. हे सांगत असताना खरोखर बोनस +1, 2 मिळवले ते एक सांगितला होता, 2 मिळवले पॉईंट त्याने एका चढाईमध्ये. जय हनुमान पानवल घवाळवाडी संघाचा खेळाडू चढाई वीर आहे हा एक, खरोखर सातत्य चढाई करतोय आणि वारंवार त्याने आपल्या संघासाठी विजय प्राप्त केलाय. Semi final, quarter final, semi final मधून फायनल पर्यंत येऊन हा या खेळाडूने आपल्या संघासाठी योगदान दिलंय. पुन्हा एकदा अभि कळंबटी 2 नंबरचा खेळाडू, उंच भुरा असा चांगला भारदार असा शरीरयष्टीचा खेळाडू आहे.
आणि पुरेपूर त्याने उंचीचा फायदा आपल्या या कबड्डी या खेळासाठी घेतलेला आहे मला वाटतं, कारण जेवढा तो उंच आहे तेवढा पटकन त्याचा मध्यरेषेकडे हात जातो. आणि झरेवाडी संघाकडून त्याची पकड करण्यात आलेली आहे. पुन्हा एकदा झरेवाडी संघाचा खेळाडू अभि वारंवार चढाई करतोय, वारंवार आपल्या संघासाठी एक गुण मिळवतोय. पाहूया काय होतं ते यावेळी सुद्धा. मला वाटतं की म्हटलं तसं खरोखर उंचीचा पुरेपूर फायदा त्याला होतोय या कबड्डी या खेळासाठी. बाबू बाबू कळंबटे हा एक चांगला नावा दिला मोरा या झरेवाडी संघाकडून एक नंबरचा खेळाडू आहे आणि खरोखर चांगल्या चढाई करतो आपल्या संघासाठी.
थर्ड रेड आहे.
थर्ड रेड आहे, तिसरी चढाई do or die raid आहे. पाहूया काय होतंय ते आणि तिसऱ्या चढाईमध्ये काय होतंय ते पाहूया. या ठिकाणी काहीतरी स्थिती करायला लागेल, काहीतरी आपण स्वतः बाद व्हायला लागेल, नाहीतर एक गुण बहाल करावा लागेल असं सांगत असताना
तो थांबला म्हणून.
थर्ड रेड आहे पुन्हा एकदा झरेवाडी संघाकडून तिसरी चढाई do or die raid आहे. पाहूया काय होतंय ते. बाबू खरोखर एक आपल्या उंचीचा आणि आपल्या खरोखर याचा फायदा घेतो असं म्हटलं होतं, पण तीन खेळाडू होते, सुपर टॅकल आणि चांगला मोहरा मैदानाच्या बाहेर धाडलेला आहे. खरोखर रसिक क्रीडा रसिकांचाही चांगलं.
योगायोग मित्रमंडळ हातखंबा आयोजित माघी गणेशोत्सव 2026 गणेशोत्सव आहे. तो या वर्षीची गणेश मूर्ती ज्या दात्यांनी दान केलेली आहे असे शुभम कामेरकर, आर्यन कामेरकर हे उपस्थित आहेत. त्यांना व्यासपीठावर आर्यन कामेरकर यांनी व्यासपीठावर यावं अशी मी त्यांना विनंती करतो. 2026 माघी गणेशोत्सवची मूर्ती ज्यांनी दान केलेली आहे, मूर्ती दान आहे. हे मंडळाचे अध्यक्ष योगेश मेस्त्री यांना विनंती करतो की आर्यन कामेरकर आणि शुभम कामेरकर, कामेरकर बंधूंनी यावेळी गणपती बाप्पांची मूर्ती ही यावेळी दान केलेली आहे. त्यांचे मंडळाच्या वतीने आभार.
जय हनुमान पानवल झरेवाडी आणि जय हनुमान झरेवाडी, जय हनुमान झरेवाडी, जय हनुमान. माझा पण जरा गपलत होते इकडे झरेवाडी झरे, दोन्ही जय हनुमान संघ असल्यामुळे जय हनुमान पानवल, जय हनुमान झरेवाडी, दोन्ही जय हनुमान आहेत. मी जय हनुमान हातखंबा पण म्हणू शकतो मधीच, आधी सांगून ठेवतो. टाइम आउट घेतलेला आहे. फायनलचा या ठिकाणी सामना चालू आहे आणि क्रीडा रसिक सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. तर रेड तिसरी चढाई आहे या ठिकाणी पाहूया. Do or die raid आहे. थर्ड रेड पुन्हा एकदा बाबू. तिसरी चढाई do or die raid आहे. तीन खेळाडू आहे. सुपर टॅकल ऑन आहे. पाहूया काय होतंय ते. चांगलं असं क्षेत्ररक्षण पानवल पानवल घवाळवाडी.
आणि मी म्हटलं जसं पानवल घवाळवाडी या संघाकडून खरोखर चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला प्रत्येक वेळेला मिळालं आणि 2 गुण मिळवले आपल्या संघासाठी. झरेवाडी संघाचा चांगला असा मोरा, उंच मोरा असा मोरा अभि कळंबटे. आणि खरोखर या पानवल घवाळवाडी या संघातील खेळाडूंचं खरोखर कौतुक करावं तेवढं थोडं आहे. हे चांगले मोठे मोठे हिरे या ठिकाणी ते पकड करतात. पुन्हा एकदा अभि कळंबटे झरेवाडी संघाकडून खेळतोय. 3 खेळाडू आहेत आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे खरोखर चांगली पकड या मुलांकडे आहे. या घवाळवाडी या संघाकडे चांगले असं क्षेत्ररक्षण आपल्याला पहिल्या डावापासूनच आपल्याला पाहायला मिळतंय.
प्रतीक ज्यानं सेमीफायनल क्वार्टर फायनल मध्ये दमदार खेळ केला होता असा जय हनुमान पानवळ संघाचा खेळाडू आणि आपल्याला साथीच्या साथी खेळाडू खेळ करताना दिसत आहे जय हनुमान झरेवाडी संघाचे. आणि आता झरेवाडी संघाकडून कोपरा रक्षक चढाईसाठी आलाय. पाहूया काय घडतंय काय बिघडतंय हे पाहायचं आहे. गुणसंख्या 8-7 पाहायला मिळते आणि सुंदर खेळ पाहायला मिळतोय आपल्याला पानवळ संघाकडून. त्या ताकदीचा खेळ आपल्याला पाहायला मिळतोय तो जय हनुमान झरेवाडी संघाकडून.
Third raid, third raid. आता तिसरी चढाई, गुण मिळवावाच लागणार आहे जय हनुमान पानवळ संघाला. जय हनुमान पानवळला मिळतो की जय हनुमान झरेवाडीला मिळतो? आणि हा प्रतीक ज्यानं सुंदर खेळ केला आहे असा प्रतीक सुरेख चढाई पाहायला मिळते. पाहूया. आणि सुंदर, आणि आता मात्र पुन्हा चूक, कव्हर कडून चूक झाली, चूक घडली. 2 पॉईंट मिळत आहेत कोपरा रक्षकांनी कव्हर कडून. आणि सुंदर खेळ, सुंदर खेळ. थर्ड रेड, 10-7, 10-7. प्रज्वल कंपनीचं वादळ संपवायचं आहे पानवळ संघाला. जर प्रज्वलला, आणि आता मात्र चूक घडली, कोपरा रक्षकाकडून चूक घडली, चूक घडली कोपरा रक्षकाकडून, कारण डोडा रेड होती. पॉईंट 1 मिळतोय झरेवाडी संघाला. चला प्रतीक सुंदर खेळ करतोय प्रतीक, कारण वारंवार चूक करायला लावतोय तो कव्हर आणि कोपरा रक्षकाला. आणि हा नातपार संघ ज्याने अनेक फायनल केले आहेत, फायनल मधला अनुभव असलेला जय हनुमान झरेवाडी संघाला नाकी नऊ आणलेत किंवा नाकात दम करून सोडले ते पानवळ संघाने. सर्व संघांना नाकी नऊ आणले. असं कुठे वाटलं नव्हतं की हा संघ फायनलला पोहोचेल, आणि पाहतो तर काय फायनलला. कारण कबड्डी असा खेळ आहे की अनिश्चितचा खेळ म्हणून ओळखला जातो आणि सुरेख खेळ. आणि हा फायनलचा दबाव पाहूया. आणि त्याच्याकडे अनेक फायनल खेळलेल्याचा अनुभव असलेला प्रज्वल कळपटे पाहूया. 2 नंबर जर्सी प्रदान केलेला. आता मात्र पुन्हा एकदा एकट्याने पकड होणारा खेळाडू दिसत नाहीये प्रज्वल. एक धाव, एक गुण मिळतोय झरेवाडी संघाला. पुन्हा एकदा प्रतीकला जोरकस चढाई करायची आहे आणि सुंदर बोनस पॉइंट मारलेला आहे. पाहूया पंचांच्या पसंतीस उतरतोय का हा बोनस पॉइंट, हे पाहायचंय. पण सुरेख चढाई आपल्याला पाहायला मिळतात प्रतीकच्या माध्यमातून. आता पुन्हा एकदा चूक केलंय कव्हरवाल्यांनी. 1 इच, एक बोनस, रायडर बाद होतोय. 11-10. आणि आता मात्र 2 खेळाडू पण 2+2 होतोय का का जर्सी तशीच परिधान केली गेले. आणि हा छोटा खेळाडू स्वतःला कंट्रोल करू शकला नाही, कुठेतरी कोपऱ्याच्या खेळाडूला. सिंगल पॉईंट झरेवाडी संघाला मिळतोय. आता ऑल आउटचा खतरा येतो पानवळ संघासमोर. पाहूया, खेळाडू बाद होतोय, ऑल आउट होतोय पानवळ संघ. 14-11, गुणसंख्या 14-11. आणि आता आघाडी जय हनुमान झरेवाडी संघाकडे घेतले, कारण अनेक फायनल खेळणारा हा संघ जय हनुमान झरेवाडी संघ, आणि त्यामुळे तो अनुभव पणाला लावलाय. सामना संपण्यासाठी शेवटची 5 मिनिटे डिक्लेअर केली गेले.
11-14. आता शेवटच्या 5 मिनिटां मात्र 3 गुणांची आघाडी घेतली ती झरेवाडी संघाने. पाहूया आता टाइम आउट घेतलाय प्रशिक्षकाने, कोचने, कारण त्यांना माहिती
जय हनुमान, जय हनुमान संघ घवाळेवाडी चे चाहते गोव्यावरून लाईव्ह मॅच बघतायत भिकाजी मांडवकर आणि त्यांनी ही मॅच जिंकली तर त्यांनी 501 रुपयाचं पारितोषिक जाहीर केलेलं आहे. जय हनुमान संघ घवाळेवाडी.
500 तर कमवायचं आहे, पण एक मोठ्या मातावर संघावर मात करायची आहे. ही सर्वस्वी जबाबदारी उचलून घेतलेली आहे प्रतीकने खांद्यावर. प्रतीक वारंवार चुका करतो कव्हर मधले आणि कोपरा रक्षकाला. पाहूया एक सुंदर चढाईचं पद्धत आली ते आपल्याला पाहायला मिळतं. एक वेगळ्याच धाटणीची चढाई आणि सुंदर पुन्हा एकदा पायाने घडी टिपण्याचा प्रयत्न होता. सुंदर एका उजव्या कोपऱ्यात चालली चढाई, पुन्हा एकदा चूक घडले, चूक घडले पुन्हा एकदा. मी बोललो होतो तो कव्हर इनला चूक करण्याची सवय भाग पडतो असा हा खेळाडू प्रतीक. आता मात्र सामना रंगतदार होतोय, कारण फायनलचा दरार आहे. कोण योगायोग चषकावर नाव करतो हे पाहिलं. पुन्हा एकदा कोपराक्षकाकडून चूक, 1 पॉईंट मिळतोय तो, 2 पॉईंट, 2 गुण मिळत आहेत. सामना संपायला शेवटची 4 मिनिटं. सुरेख चढाई पाहायला मिळते आपल्याला पानवळ संघाकडून. छोटा खेळाडू पुन्हा एकदा प्रज्वल, टाइम ऑफ.
जय हनुमान संघ पानवल घवाळेवाडी या संघासाठी मडगाववरून लाईव्ह मॅच बघणारे भिकाजी मांडवकर यांनी ही मॅच जिंकली तर 501 रुपयाचं पारितोषिक जाहीर केलेलं आहे. भिकाजी मांडवकर यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक जाहीर झालेलं आहे.
आणि आता प्रज्वल चढाईसाठी येतोय, कारण गुणांच्या आघाडी 5 मिनिटे डिक्लेअर झाले आणि आता पण सामना उत्तरार्धाकडे पोहोचलेला आहे. जवळजवळ सामना जिंकण्याकडे वळतोय आणि आघाडी ही जय हनुमान झरेवाडी संघाकडे आहे. जय हनुमान पानवळ संघ काय करतो पाहूया. प्रज्वलची पकड करतो का, कारण साथी साथीच्या साथी खेळाडू एक किरकोळ बॉडीचे दिसत आहेत.
प्रतीक चढाईसाठी येतोय, कारण आता सामना उत्तरार्धाकडे पोहोचलेला आहे. प्रतीकच्या पायाची हालचाल थोडीशी मंदावली दिसते, इंजर्ड झालेला प्लेअर आहे, पण सुंदर आपल्या संघासाठी सुरेख प्रयत्न करताना दिसतोय प्रतीक. आणि आता मात्र पुन्हा चूक करून घेतली होती, पण कव्हर आता मात्र सुंदर डॅश पाहायला मिळतोय. एक पॉईंट मिळतोय झरेवाडी संघाला. आता मात्र सामना आपल्या बाजूने वळवण्यासाठी शेवटची 3 मिनिटं पंचांनी जाहीर केले. शेवटची सामना संपण्यासाठी शेवटची 3 मिनिटं. आता हा फायनलचा थरार, योगायोग चषकावर नाव करून आज आणि पुन्हा एकदा
हातखंबा गावातील व्यावसायिक आणि हसतमुख व्यक्तिमत्व श्री सचिन शेट्टे म्हणजे आपला बंधू यांचं या क्रीडानगरीत आगमन झालेलं आहे. मी सचिन शेट्टे यांना व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. सचिन शेट्टे.
सामना संपण्यासाठी शेवटची 3 मिनिटं जाहीर केले गेले. आणि मला वाटतं कुठेतरी पानवल संघ हा बॅकफुटवर जातोय. अंतिम सामना आहे. सुंदर खेळ केला होता पहिल्या पूर्वार्धात, पण उत्तरार्धात 3 आणि आता मात्र पुन्हा एकदा कव्हर करून सुंदर डॅश आपल्याला पाहायला मिळतोय. ताकद पुरत नाही आहे खेळाडूंची. एक पॉईंट मिळतोय झरेवाडी संघाला. पुन्हा एकदा ऑलआउटचा धोका दिसतोय आणि प्रज्वल कळंबटे पाहूया ऑलआउट देतो का. 2+2+ करण्याची गरज दिसते. शेवटची 2 मिनिटं डिक्लेअर झालेली आहेत. सामना संपण्यासाठी शेवटची 2 मिनिटं डिक्लेअर झाले. कोण योगायोग चषकावर नाव करतोय, जय हनुमान झरेवाडी की जय हनुमान पानवळ? आणि जय हनुमान झरेवाडी संघाने फार मोठी आघाडी घेतली. आता कुठेतरी सामना आपल्या हातात असताना दिसतोय, असं कुठेतरी चित्र पाहायला मिळतंय. झरेवाडी संघाने टाइम आउट घेतलेला आहे. छोटा खेळाडू पाहूया काय करतो, कारण हा अंतिम सामना आहे. योगायोग चषकावर नाव करायचं आहे. 2 मिनिटं डिक्लेअर झाले सामना संपण्यासाठी. शेवटचा मिनिट डिक्लेअर झालाय पंचांकडून.
मी मंडळाचे अध्यक्ष योगेश मेस्त्री यांना विनंती करतो की सचिन शेट्टे यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
सामना संपलाय. अंतिम गुणफलक 12-20 आणि या चषकाचा विजेता झालाय तो जय हनुमान झरेवाडी, उपविजेता झालाय जय हनुमान पानवळ. अतिशय सुरेख सामने आपल्याला पाहायला मिळाले आणि.